वसमत शहरात अठ्ठावीस जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न. शहरात प्रथमच ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने अठ्ठावीस जोडप्यांचा विवाह सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत हजारोंच्या साक्षीने संपन्न झाला असून पुढील वर्षी एकशे एक जोडप्यांचा विवाह सोहळा घेण्याचा संकल्प आयोजक सय्यद इम्रान अली यांनी केलाय. वसमत शहरात जश्ने ईद ए मिलादुन्नबी निमित्ताने दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदा एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर वसमत तालुक्यातील अठ्ठावीस जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मौलाना सुफी मुजमिल, मौलाना इम्तियाज बरकाती, मुफ्ती अल्ताफ रजा, हाफेज मुर्तुजा अली यांनी धार्मिक रीतिरिवाजाने सर्व लग्नविधी पार पाडली. यावेळी प्रत्येक जोडप्यास संपूर्ण संसार उपयोगी साहित्य देण्यात आले. या विवाह सोहळ्याप्रसंगी आयोजक सय्यद इम्रान नासिर अली यांनी आपले मनोगत व्यक्त करताना धार्मिक विधीप्रमाणे साध्या व सोप्या पद्धतीने विवाह पार पाडण्याचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी दिलेल्या शिकवणीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून यावर्षी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व वसमतकरांच्या सहकार्याने पुढील वर्षी एकशे एक जोडप्यांचा सामुदायिक विवाह करण्याचा संकल्प केला. त्यास ईद मिलाद कमिटीचे अध्यक्ष तथा संयोजक मोहम्मद अतिक यांनी मदत करण्याची ग्वाही दिली. लग्नस्थळी व अन्य दोन फंक्शन हॉल येथे वऱ्हाडी मंडळींची जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, आमदार नवघरे यांच्यासह माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज, शिवदासजी बोड्डेवार, मोहम्मद अतिक यांनी लग्न सोहळ्याप्रसंगी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, पत्रकारांसह हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. लग्न सोहळ्याचे संचालन फिरोज शफीउल्ला पठाण व शेख मुदस्सीर यांनी केले, तर आभार सय्यद इम्रान अली यांनी मानले. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सय्यद इम्रान अली मित्र परिवार व ईद मिलाद समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. त्यावेळेस आयोजकांची घेतलेली प्रतिक्रिया पहा, काय म्हणाले.
नमस्कार, मी देवा चपटे. आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वसमत येथील नागरिक नेहमीच समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात. आमदार राजूभैया नवघरे यांनी शंभर विवाह सोहळे घेतले होते. त्यानंतर मुस्लिम समाजाचे अठ्ठावीस विवाह सोहळे आज पार पडलेत. एकंदरीत विवाह सोहळे हे पार पडल्यानंतर आपल्यासोबत आयोजक आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये कशी संकल्पना आली होती, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. विवाह झालेल्या जोडप्यांना त्यांनी काय भेट दिली ते ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. आज अठ्ठावीस जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडलाय. मोठमोठे राजकीय नेते, माजी मंत्री, आमदार देखील या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. काय सांगणार, किती अ, विवाह सो अ, वधूवरांना तुम्ही काय भेट दिली?
पहले तो मैं सब आने वाले अ, मेहमानों का अ, शुक्रगुजार हूं कि वो हमारे इनविटेशन पे, मिलाद कमेटी के इनविटेशन पे, एक इनविटेशन पे आ गए. और मैं ये ये बताते हुए मुझे अ, अ, गर्व महसूस हो रहा है कि मैं जब अ, पिछले साल राजू भाई सेवा प्रतिष्ठान के कार्यक्रम में गया था, वहाँ से एक सौ जो जोड़ों का जो विवाह सोहळा हुआ था, उसके अंदर मेरे को ये ख्याल आया कि भाई, अपने भी समाज में ऐसी, अपने उम्मत में ऐसे कुछ तो भी कार्य होना चाहिए। तब मैंने हमारे अ, इसके मिलाद के सदर अतीक भाई को राब्ता किया और अतीक भाई को ये बताया कि मैं ऐसा ऐसा करना चाहता हूँ और अतीक भाई भी, मेरे भाई ने बहुत बहुत मेरा साथ देते हुए, हमारे मोबिन भाई है, मेरी जो कंपनी कंपनी है, मोहसिन भाई और नसीर हो गया और महाऊर्जा के पूरे मेरे मेंबर्स, सारे लोग, तो इफ्तिखार हो गया, इन्होंने दिल तोड़ के मेहनत की और इस काम प्रोग्राम को कामयाब बनाया हमने। जैसे कि आपने देखा होगा, आपके पास शूटिंग भी होगी कि हमने जो घर उपयोगी जितने भी वस्तु है, वो देने की अ, नवर नवर देव को कोशिश की है और इंशाल्लाह कोशिश करते रहेंगे।
नक्कीच आपल्या या समाजकार्यामुळे आपलं जिल्ह्याभरामध्ये कौतुक होते. काय भावना आहे सध्या?
मैं इस कौतुक का अ, सच में पूरे बसमत शहर का शुक्रगुजार हूँ, मगर ये कौतुक अ, मैं असल में इसका सेहरा, जीत का सेहरा पूरे बसमत के अवाम को देना चाहूँगा।
बरं, आता तुम्ही अठ्ठावीस जोडप्यांचा विवाह सोहळा केलाय. एकंदरीत पुढच्या वर्षीचं काय नियोजन असणार?
अ, हमने ये संकल्प लिया है इस इससे अ, इस स्टेज से कि अगले साल एक सौ एक अ, जोड़ों का हम विवाह सोहळा करेंगे यहाँ पे इंशाल्लाह, अगर बसमत की सब अवाम की ऐसी दुआएं हमारे साथ रही तो बिल्कुल।
नक्कीच आपण बघितलं असेल, एकंदरीत अठ्ठावीस जोडप्यांचा विवाह सोहळा आज पार पडलाय. माजी मंत्री, आमदार देखील, मोठमोठे राजकीय नेते देखील या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. पुढच्या वर्षी एकशे एक जोडप्यांचा विवाह सोहळा लावण्यात येईल अशी देखील प्रतिक्रिया मिळते आणि यांचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये यांच्या कार्यामुळे, समाजकार्यामुळे कौतुक देखील होताना पाहायला मिळते. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.